राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाप्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगानं एक मोठा निकाल दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचं चिन्ह ajit pawar गटाला देण्यात आलेलं आहे. राज्यसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निर्णय दिलेला आहे. शरद पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादी चिन्ह आणि नाव गेल्यानंतर आता शरद पवार गटाला त्यांच्या नव्या पक्षाचं नाव आणि चिन्ह द्यावं लागणार आहे. आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत शरद पवार गटाला हे चिन्ह आणि नाव द्यावं लागणार आहे. शरद पवार गटाला उगवता सूर्य हे चिन्ह दिलं जाऊ शकतं अशी सूत्रांकडून माहिती मिळतेय. तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं शरद पवार गटाचं नाव जे नवं नाव आहे ते असू शकतं अशी माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. लोकशाहीत बहुमताला प्राधान्य असल्यानं पक्ष आम्हाला मिळाल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलेली आहे. तर आपण निवडणूक आयोगाचा निर्णय मान्य करतो असं म्हणत पक्ष पळवल्याचा आरोप चुकीचा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. हा निर्णय अपेक्षित होता. ज्यांच्याकडे बहुमत आणि संघटना सोबत आहे त्यांच्या बाजूनच निर्णय दिला जातो. ज्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये जनादेश मोडला त्यांच्यामुळे जनतेची फसवणूक झाली, मात्र या निर्णयामुळे लोकशाहीची शक्ती दिसली आहे असं वक्तव्य उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेलं आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं आणि त्यामुळे मेरिटवर पक्ष आणि चिन्ह ajit pawar यांना मिळाल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचं यावेळेला अभिनंदन देखील केलं. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालानंतर उपमुख्यमंत्री devendra फडणवीसांनी एक्सवर पोस्ट करत अजित पवारांचं अभिनंदन केलंय. आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसंच घड्याळ चिन्ह म्हणून निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाली, त्यांचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो अशी पोस्ट फडणवीसांनी केली. हा अदृश्य शक्तीचा विजय असल्याची प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे. महाशक्ती विरोधात लढा देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर राष्ट्रवादी पक्ष शरद पवार यांचाच असून या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात न्याय मागणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. निवडणूक आयोगाचा हा निर्णय धक्कादायक आहे. या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असल्याची प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिलेली आहे. देशातल्या जवळपास सगळ्याच संवैधानिक संस्थांनी स्वायत्तता गमावली असल्यानं तर्कहीन निर्णय देऊन तांत्रिक कारणं पुढे केलं गेल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह हे फक्त शरद पवार असल्याचीच प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिलेली आहे. या संदर्भात त्यांनी शरद पवार यांचा एक फोटो पोस्ट केलाय.
सत्तेचा गैरवापर करून पक्ष आणि चिन्ह जरी बळकावलेलं असलं तरी पक्षाचा बाप आमच्या सोबत आहे अशा शब्दात आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लढेंगे और जीतेंगे असंही त्यांनी म्हटलंय. शरद पवार या नावासाठी लढत होतो आणि याच नावासाठी लढत राहू अशी प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाडांनी दिलेली आहे. या संदर्भात त्यांनी शरद पवारांचा फोटो पोस्ट केला आहे. ज्यावेळेला शिवसेना शिंदे गटाला बहाल केली त्याच वेळेला आम्हाला आजचा निकाल अपेक्षित होता अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. लोकशाही पायदळी तुडवली जात असल्याची टीका करत आजचा दिवस हा काळा दिवस असल्याचं त्यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगाचा निर्णय जाहीर झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी जोरदार जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत आपला आनंद साजरा केला. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह दिल्यानंतर येवल्यामध्ये मंत्री छगन भुजबळांच्या संपर्क कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. यावेळेला कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना दिल्यानंतर सोलापूरमध्ये अजित पवार गटाकडून जल्लोष करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गुलाल उधळला गेला, फटाक्यांची आतषबाजी केली गेली आणि आनंदोत्सव साजरा झाला. अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागल्यानंतर बदलापूरमध्ये अजित पवारांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. यावेळेला कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. महिला कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा विशेष उत्साह पाहायला मिळाला. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर अजित पवार गटाकडनं जल्लोष केला जातोय. भुसावळमध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवत मोठा जल्लोष केला. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दोन्ही अजित पवार यांना मिळाल्यानंतर जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात इस्लामपूरमध्ये अजित पवार गटातल्या केदार पाटील यांनी मोठा जल्लोष केला. फटाके फोडत पेढे वाटत निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव दौऱ्यावर आहेत. तेरणा साखर कारखान्याच्या परिसरात मुख्यमंत्र्यांची भव्य सभा पार पडणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या धाराशिव दौऱ्याला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचे भावी खासदार असे बॅनर ठिकठिकाणी लागल्यानं या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री उमेदवाराविषयी काही घोषणा करतात का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
आदित्य ठाकरे आठ फेब्रुवारीला कल्याण दौऱ्यावर जाणार आहेत. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये उमेदवार देण्यासाठी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या बैठका पार पडतायत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये संजोग वाघेरेंना निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसलेली आहे. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे एकनाथ शिंदेंसोबत गेल्यानं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी आता एकजूट केलेली आहे. देहू रोड इथं ठाकरेंच्या सेनेची कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली. मावळ लोकसभा पुन्हा काबीज करण्याची व्यूहरचना देखील यावेळेला आखण्यात आली.